काही दिवसांपूर्वी खैरेंचा मुस्लिम समाजाला नमाज पढा असा सांगणारा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि यानंतर आता शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी टीका केली आहे. ते म्हणाले, मुस्लिम समाजाला नमाज पढा असे सांगणारे खैरे कोण आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आल्याने खैरे असे कृत्य करतायत, मतांसाठी ते लाचार झाले आहेत, अशी टीका आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे.
अहो, आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीये. मुस्लिम समाजाला तुम्ही नमाज पढायला सांगणारे कोण, हा आमचा बेसिक प्रश्न आहे. मताच्या लाचारीसाठी तुम्ही कुणाला काही उपदेश करणार का? तुम्ही त्यांच्याबरोबर नमाज पढा ना, आम्हाला त्याची काही हरकत नाही. तुम्ही सुनता करून घ्या, आम्हाला काही हरकत नाही. मुस्लिम धर्म खो चांगला नाही असं कधीच मी म्हणलेलं नाही. ज्याच्या त्याच्या धर्माचं पालन प्रत्येकजण करतो, त्यांनी ते करावं. परंतु तुम्ही सांगणार तुम ऐसा करो तुम ऐसा करो, हे तुम्हाला आज का सुचलंय? मुस्लिम समाजाची मतं घेण्यासाठी तुम्ही त्यांना सांगता पाच टाइम की नमाज पढो, तुम्ही त्यांना सांगता अरे बाबा तुम्ही बी पढा, त्याला त्या, त्या एखाद्या देवताच्या जर नमाज पडली, तुम्ही जर नमाज पडली त्यात गैर काय? तुम्ही नमाज पढा, तुम्ही सुनता करा ना, परंतु इतराला का मार्गदर्शन करता? ज्याच्या त्याचा धर्म ज्याला त्याला प्रिय आहे आणि तो त्या पद्धतीने चालतो, मग तो मुस्लिम धर्म असो कोणताही धर्म असो, त्यांना आपण मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
थेट खैरेंना तुम्ही सुनता करण्याची सूचना करताय.
मग कशासाठी बोलतोय हा माणूस? काय गरज आहे तुला बोलायची? मी काय करावं हे तुम्ही सांगणार कोण? तुम्हाला कोणी अधिकार दिलाय का? इतर धर्मामध्ये ढवळाढवळ करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिलेला आहे? जो तो आपापल्या पद्धतीने करतो त्याला करू द्या. परंतु झालंय कसं की यांच्यावर जो पगडा आता बसलाय काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा, काँग्रेसने हेच केलं, मतासाठी मुस्लिम धर्माच्या लोकांना चिथवलं, दंगली घडवून आणल्या, राष्ट्रवादी तेच करते आणि त्याच्यामध्ये आता भरीसभर म्हणून हे त्यांच्याबरोबर असल्यामुळे तर यांना आता बाकीच्या सर्व गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत.